सांगलीमधनं बातमी येते. भिलवडी बलात्कार प्रकरणाचा आज उलगडा होऊ शकतो. आरोपी विरोधात ठोस पुरावे जमा करण्यात पोलिसांना यश आल्याची माहिती समोर येते. मात्र वैद्यकीय तपासणी अहवाल अद्यापही प्राप्त झाला नाहीये. त्यामुळे पोलीस आरोपीची नावं जाहीर करण्यास मागील काही दिवसांपासून चालढकल करतायत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुलदीप माने आपल्या सोबत आहेत. तर कुलदीप, काय अपडेट्स मिळतात? आज नेमका काय काय उलगडा, कोणकोणते मुद्दे समोर येऊ शकतात?
नक्कीच अश्विन, मागील आठवड्याभरापासून पोलीस या माळवाडी भिलवडी परिसरामध्ये या घटनेविषयी अधिक सखोल तपास करतायत. जे जे पुरावे या ठिकाणी जमा करण्यात आले त्या पुराव्याविषयी खंबीरपणा या ठिकाणी राहावा, जेणेकरून कोर्टामध्ये उद्या आरोपींची या ठिकाणी पुरावे जमा करताना कोणत्याही प्रकारची कसूर राहू नये, या अनुषंगानं पोलीस काही दिवसापासून तपास करतायत.
हो
जवळपास दीडशे जणांची या प्रकरणामध्ये चौकशी करण्यात आली आणि त्यातून जे काही वैद्यकीय रिपोर्ट या ठिकाणी त्यांचे पाठवण्यात आले त्यामध्ये जे रिपोर्ट येण्याची शक्यता आहे ते एक दोन दिवसामध्ये येण्याची शक्यता वर्तवली जाते.
हम्म हम्म बर
त्यामुळं एक ते दोन दिवसामध्ये असे सांगितलं जात होतं की आरोपींची नावं निश्चित केली जाऊ शकतील.
हो
मात्र आज जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे माळवाडी या प्रकरणाचा पूर्ण आज आढावा घेणार आहेत आणि आज दुपारपर्यंत साधारणतः या संदर्भात एक पत्रकार परिषद बोलावून या आरोपींची नावं जाहीर करण्याची शक्यता आहे.
बर कुलदीप, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.